आज कराड नगरीमध्ये कराड शहर त्याचबरोबर कराड अ, शहरातील ग्रामीण भागामध्ये पण गणपतीचं विसर्जन आहे. गेली दहा दिवस गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज गणपती विसर्जन होताना सर्वांनाच अगदी अ, भरून येत आहे. या विसर्जनासाठी नगरपालिका प्रशासन त्याचबरोबर तालुका प्रशासन हे यांनी जय्यत तयारी केलेली आहे. आज नदीपात्रामध्ये वाळवंटामध्ये आपण तीन ठिकाणी तंबू दिलेले आहेत. त्याचबरोबर निर्माल्याचं विघटन करण्यासाठी आपण एक स्वयंसेवी संस्था आहे धर्माधिकारी प्रतिष्ठान, हेही आज आपण आपल्या इथं निर्माल्य स्वीकारून तिथं जाग्यावरच स्वीकारल्यानंतर सेग्रिगेशन करून ते निर्माल्यावरती प्रोसेस करतायत. सर्व नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं आवाहन आहे की नगरपालिका प्रशासन कराड यांनी मूर्ती दान संकल्पना ही इथं राबवलेली आहे. त्याचबरोबर निर्माल्य आहे ते निर्माल्यही आपण स्वीकारण्यासाठी स्वयंसेवक लावलेले आहेत. शक्यतो मूर्ती दान करून प्रदूषण मुक्त हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी प्रशासनास मदत करावी. त्याचबरोबर आजची विसर्जनाची तयारी ही प्रशासनाच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भाविकांनी मूर्ती दान करून त्याचबरोबर कृत्रिम हौदामध्ये मूर्तीचं विसर्जन करून निर्माल्य आहे ते निर्माल्य स्वयंसेवकाकडे देऊन आपण प्रशासनास सहकार्य करावे हे आवाहन आहे. दुसरं की गणेश विसर्जन हे शक्यतो सर्व मंडळांनी, गणेशोत्सव मंडळांनी हे लवकरात लवकर जर का गणपतीची मिरवणूक काढली तर या मिरवणूक आणि त्यांचे जे पारंपरिक वाद्य आहेत ते बघण्यासाठी लोकांची गर्दी आहे. तर ही लोकांनाही आपल्याला आपलं जी कला आहे ती कला दाखवणं सोयीचं होईल. मी सर्व मंडळांना आवाहन करतो की आपण लवकरात लवकर विसर्जनाची मिरवणूक ही काढावी आणि गणरायाला.